आहे. आणि आता तर आपण डॉक्टर बोंडेजी, तुम्ही जे शब्द बोलले, या शहराला सुरक्षित शहर करण्याकरता रात्री दोन वाजता माझी बहीण या रस्त्याने गेली तरी कोणी वाकडी नजर करायची हिंमत होणार नाही, असं बडनेरा शहर रात्री बेरात्री अपरात्री कोणी दरोडा चोरी करू शकणार नाही. आमच्या लहान लहान बाळाचं जीवाचं रक्षण करे, या लहान लहान बाळाला या ठिकाणी त्यांच्या जीवनाचं रक्षण झालं पाहिजे म्हणून एकशे दहा कोटी रुपये खर्च करणार. एकशे दहा कोटी मार्चच्या बजेटमध्ये एकशे दहा कोटी खर्च करून या शहराला संपूर्ण सीसीटीव्ही सर्व्हिलन्स मी करणार आहे आणि या शहराला सुरक्षित करण्याचं काम देवेंद्र फडणवीस सरकार करणार आहे. पंकज भोयर जे आले आहेत ना मंत्री, हे पोलिसाचे मंत्री आहे. संविधानाने सरकारची जबाबदारी आहे तुमच्या जीवाचं रक्षण करणे, तुमच्या जीवाचं रक्षण करणे सरकारची जबाबदारी आहे.